नमस्कार आणि Drawn and Redrawn the Making of India's Internal Boundaries या चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी या प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमा कशा बदलत गेल्या याचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठाअंतर्गत Centre for Legislative Education and Research द्वारे चालवला जातो. आपण आधी संस्थानांना त्यांच्या जवळच्या प्रांतांमध्ये विलीन करून भाग ए राज्य कसं बनवलं हे पाहिलं. आता आपण भाग बी राज्यांकडे वळतोय. इथे अनेक संस्थानांना एकत्र करून संघराज्य बनवण्यात आलं, ज्याचा कारभार राजप्रमुख पाहत असत.
हम्म राजप्रमुख हे एक नवीनच पद होतं, नाही का?
अगदी. हे राजप्रमुख म्हणजे त्या संस्थानाचे पूर्वीचे शासक, ज्यांची निवड भारताचे राष्ट्रपती करत असत. काही मोठी संस्थाने जशी हैदराबाद, जम्मू आणि काश्मीर आणि म्हैसूर यांनाही भाग बी दर्जा मिळाला आणि तिथेही राजप्रमुखच कारभार पाहत होते.
अच्छा, म्हणजे मोठ्या संस्थानांनाही याच गटात टाकलं होतं.
हो, या संघराज्यांच्या निर्मितीच्या कथा खरंच खूप रंजक आहेत. आपण पुढच्या काही भागांमध्ये या राज्यांचा इतिहास सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. ज्यांना अधिक संदर्भ हवा असेल त्यांनी सीझन दोनचे पहिले तीन भाग नक्की ऐकावेत. त्यात भारताच्या एकीकरणाची प्रक्रिया, कायदेशीर बाजू आणि महत्त्वाच्या व्यक्तींची माहिती आहे.
आणि हे सगळं विश्लेषण लेखांवर आधारित आहे, बरोबर?
हो, आमचे हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील संबंधित लेखांवर आधारित आहे, ज्यांना आम्ही गुगलच्या नोटबुक एलएमच्या मदतीने या संवादात रूपांतरित केलं आहे. लेखांची लिंक शो नोट्समध्ये मिळेल. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि खरं सांगायचं तर तितक्याच गुंतागुंतीच्या ऐतिहासिक घटनेचा सखोल आढावा घेणार आहोत. विषय आहे राजपुतानाची जी वेगवेगळी संस्थाने होती त्यांचं एकत्रीकरण होऊन आजचं आपलं राजस्थान राज्य कसं बनलं. यासाठी आपल्याकडे काही लेख आणि नोंदी आहेत. त्यात त्यावेळची राजकीय परिस्थिती, विलिनीकरणाचे वेगवेगळे टप्पे, आव्हानं कोणती होती आणि महत्त्वाचे करार कोणते झाले यावर माहिती आहे. आजच्या आपल्या या चर्चेतून आपण हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया की स्वातंत्र्यानंतर जवळपास अठरा विविध संस्थाने होती, एक चीफशिप आणि एक इस्टेट. या सगळ्यांना एकत्र आणून एक प्रशासकीय राज्य बनवण्याची ही एवढी मोठी प्रक्रिया कशी झाली असेल? म्हणजे यामागच्या वाटाघाटी कशा होत्या, दबाव काय होता, ऐतिहासिक संदर्भ काय होते? तुम्ही सुरुवातीला म्हणालात अठरा संस्थाने, एक चीफशिप आणि एक इस्टेट. म्हणजे चीफशिप किंवा इस्टेट यात नक्की फरक काय होता संस्थानांपेक्षा?
हो, चांगला प्रश्न आहे. बघा, संस्थान म्हणजे एक पूर्ण राज्य, ज्याचा प्रमुख राजा किंवा महाराज असायचा. त्याला बरीच स्वायत्तता असायची. चीफशिप म्हणजे एखाद्या ठाकूरांचं किंवा लहान सरदारांचं अधिकार क्षेत्र. ते पूर्ण राज्याच्या दर्जाचं नसायचं, पण त्यांनाही बऱ्यापैकी स्वातंत्र्य होतं. आणि इस्टेट म्हणजे मोठी खाजगी जहागिरी किंवा भूभाग. तर हे सगळे वेगवेगळे घटक होते ज्यांना एकत्र आणायचं होतं. आणि पार्श्वभूमी बघितली ना, तर राजपुताना म्हणजे काही असा एकसंध भूभाग नव्हता, खूप विविधता होती.
जोधपूर, जयपूर, बिकानेर, उदयपूर अशी मोठी राज्य होती. तशीच बांसवाडा, बुंदी, डुंगरपूर, शहापुरा अशी लहान राज्यही होती. आणि अठरावं शतक संपताना मराठे, पिंडारी, पठाण यांच्या हल्ल्यांनी ही राज्य अगदी त्रस्त झाली होती.
अच्छा.
मग झालं काय, ब्रिटिशांनी मराठ्यांना हरवलं आणि मग ह्या राज्यांना संरक्षणाखाली घेतलं. म्हणजे बाह्य हल्ल्यांपासून सुरक्षा मिळाली त्यांना.
हं.
पण अ, त्याचबरोबर त्यांचं स्वातंत्र्यही मर्यादित झालं. ब्रिटिशांनी अंतर्गत आणि बाह्य दोन्ही बाबतीत त्यांच्यावर निर्बंध लादले होते. त्यामुळे स्वातंत्र्यानंतर या सगळ्यांना एका छताखाली आणणं हे एक खूप मोठं आव्हान होतं. कारण प्रत्येकाची व्याप्ती वेगळी, लोकसंख्या वेगळी, संस्कृती, अर्थव्यवस्था, अगदी जमिनीच्या धारणा पद्धतीसुद्धा वेगळ्या होत्या. म्हणजे एकत्रीकरण अजिबात सोपं नव्हतं.
बरोबर. म्हणजे इतक्या विविधतेतून एकता साधायची होती. एक मोठं आव्हान होतं समोर. मग या एकीकरणाच्या प्रक्रियेची सुरुवात नक्की कशी झाली? म्हणजे राष्ट्रीय पातळीवर कोणीतरी पुढाकार घेतला असेल ना?
हो, नक्कीच. स्वातंत्र्य जवळ येत होतं तसं या संस्थानांच्या भविष्याचा प्रश्न ऐरणीवर आला. भारतात सामील व्हायचं की स्वतंत्र राहायचं हा मोठा पेच होता त्यांच्यासमोर. आणि इथे मग सरदार वल्लभभाई पटेल आणि त्यांचे सचिव व्ही पी मेनन यांनी या एकीकरणाचं नेतृत्व स्वीकारलं. त्यांची भूमिका अत्यंत महत्वाची ठरली. खरंच त्यांनी खूप कुशलतेने आणि धोरणीपणे ही प्रक्रिया हाताळली.
आणि मग पहिलं पाऊल कोणतं उचललं गेलं? म्हणजे सुरुवात कशी झाली याची?
सुरुवात झाली ती मत्स्य युनियनच्या निर्मितीने. हे मार्च नाईन्टीन फॉर्टी एटमध्ये झालं.
मत्स्य युनियन.
हो, यात अलवर, भरतपूर, धोलपूर आणि करोली ही पूर्वेकडची चार राज्य एकत्र आली. या युनियनचं नाव आहे ना, ते श्री के एम मुन्शी यांनी सुचवलं होतं. त्याचा संबंध प्राचीन भारताच्या इतिहासातल्या मत्स्य प्रदेशाशी आहे. म्हणजे नावावरूनच एक ऐतिहासिक संदर्भ देण्याचा प्रयत्न दिसतोय.
अच्छा, म्हणजे ही चार राज्य निवडण्यामागे काही विशेष कारण होतं का?
हो, होतं ना. यामागे एकतर भौगोलिक संलग्नता होती आणि काही प्रमाणात समान हितसंबंधही होते. सरदार पटेल आणि मेनन यांना वाटलं की ही राज्य नैसर्गिक, वंशिक आणि आर्थिकदृष्ट्या बऱ्यापैकी संलग्न आहेत, त्यामुळे त्यांना एकत्र आणणं सोपं जाईल. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हे स्वरूप तात्पुरतं होतं बरं का.
तात्पुरतं?
हो. हा संघ आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण नव्हता आणि भविष्यात त्याला मोठ्या राजस्थानमध्ये किंवा अगदी जवळच्या संयुक्त प्रांतात, युनायटेड प्रॉव्हिन्सेसमध्ये विलीन व्हावं लागेल हे जवळपास निश्चित होतं. म्हणजे एक प्रकारे ही पहिली चाचणी होती असं म्हणायला हरकत नाही.
आणि याचे प्रमुख कोण बनले मग?
त्यावेळी काय होतं, अलवर आणि भरतपूरच्या महाराजांविरुद्ध काही चौकशी सुरू होती. त्यामुळे मग ज्येष्ठतेच्या निकषावर धोलपूरच्या महाराजांना राजप्रमुख बनवण्यात आलं. आणि या युनियनचा जो करार होता तो साधारणपणे सौराष्ट्र मॉडेलनुसार होता. तिथे आधीच काही संस्थानांचं एकत्रीकरण झालं होतं ना, तसाच काहीसा.
ओके, म्हणजे मत्स्य युनियन ही एक सुरुवात होती, पण संपूर्ण राजस्थानचं एकत्रीकरण तर अनेक टप्प्यांमध्ये झालं, बरोबर? ते कसं झालं?
हो, बरोबर.
हे एका झटक्यात झालेलं काम नाहीये. याचे साधारणपणे पाच मुख्य टप्पे मानले जातात.
पाच टप्पे कोणते?
पहिला तर आपण पाहिला Matsya Union, March nineteen forty eight, Alwar, Bharatpur, Dholpur, Karauli.
हं.
दुसरा टप्पा होता एप्रिल नाईन्टीन फॉर्टी एटमध्ये पहिलं राजस्थान युनियन. यात दक्षिणेकडची आणि पूर्वेकडची नऊ लहान संस्थाने एकत्र आली, बांसवाडा, बुंदी, डुंगरपूर, कोटा, टोंक वगैरे.
नऊ संस्थाने.
हो. मग तिसरा टप्पा लगेचच एप्रिल नाईन्टीन फॉर्टी एटच्या आसपास उदयपूर म्हणजे मेवाड हे एक महत्वाचं राज्य या पहिल्या राजस्थान युनियनमध्ये सामील झालं.
उदयपूर. हं.
चौथा टप्पा खूप महत्वाचा होता, मार्च नाईन्टीन फॉर्टी नाईन. यात जयपूर, जोधपूर, बिकानेर आणि जैसलमेर ही राजपुतान्यातली मोठी आणि प्रभावशाली राज्य या संघराज्यात विलीन झाली आणि यातून बृहत राजस्थान म्हणजे ग्रेटर राजस्थान अस्तित्वात आलं.
बृहद राजस्थान.
आणि मग पाचवा अंतिम टप्पा मे नाईन्टीन फॉर्टी नाईनमध्ये जी सुरुवातीला मत्स्य युनियन बनली होती ती या बृहत राजस्थानमध्ये विलीन झाली आणि अशा प्रकारे आजच्या राजस्थानची मूळ रचना तयार झाली.
अच्छा, म्हणजे यात एक स्पष्ट धोरणात्मक क्रम दिसतोय.
अगदी अगदी बरोबर. आधी लहान आणि तुलनेने कमी प्रभावशाली राज्य एकत्र आणली. त्यामुळे काय झालं, एक मोठी राजकीय आणि प्रशासकीय चौकट तयार झाली. आणि एकदा ही चौकट उभी राहिल्यावर मग जयपूर, जोधपूर, बिकानेर यासारख्या मोठ्या आणि स्वाभिमानी राज्यांना या चौकटीत सामील होण्यासाठी वाटाघाटी करणं आणि थोडा दबाव आणणं सोपं झालं. इथे सरदार पटेलांची दूरदृष्टी आणि वेळप्रसंगी कठोर भूमिका घेण्याची त्यांची क्षमता खरंच कामी आली. त्यांनी परिस्थितीचा अगदी अचूक अंदाज घेतला होता.
पण तुम्ही म्हणालात की हे सहज घडलं नाही. संस्थानिकांना त्यांची सत्ता, अधिकार आणि विशेषतः त्यांचे आर्थिक हितसंबंध सोडायचे नव्हते. त्यांची नाराजी कशी हाताळली गेली? कारण हे राजे महाराजे शतकानुशतके राज्य करत होते. त्यांना हे सोपं कसं गेलं असेल?
बरोबर. हेच तर सगळ्यात मोठं आव्हान होतं. इथेच सरदार पटेल आणि व्ही टी मेनन यांची मुत्सद्देगिरी आणि वाटाघाटींचं कौशल्य पणाला लागलं. त्यांनी एक प्रकारची दुहेरी नीती वापरली. एका बाजूला त्यांनी संस्थानिकांना विलिनीकरणाचे फायदे समजावून सांगितले. त्यांना प्रिव्ही पर्स म्हणजे एक निश्चित वार्षिक तनखा देण्याचं कबूल केलं, जी रक्कम करमुक्त असणार होती.
प्रिव्ही पर्स. हं.
त्यांच्या खाजगी मालमत्तेची हमी दिली, म्हणजे राज्याच्या मालमत्तेव्यतिरिक्त जी त्यांची खाजगी मालमत्ता होती त्याची, त्यांचे वंशपरंपरागत किताब आणि सन्मान कायम ठेवण्याचं आश्वासन दिलं.
म्हणजे एका प्रकारे त्यांना एक सन्मानजनक निवृत्तीची ऑफर दिली गेली होती.
हो, तसं म्हणता येईल. पण दुसऱ्या बाजूला जर त्यांनी विलीन होण्यास विरोध केला तर त्यांच्या राज्यात लोकांची आंदोलनं उभी राहू शकतात आणि परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते याचा एक अप्रत्यक्ष इशाराही देण्यात आला होता.
अच्छा.
जनतेचा रेटा संस्थानांविरुद्ध जाऊ शकतो हे त्यांना माहीत होतं. म्हणजे एकाच वेळी गाजर आणि काठी दोन्हीचा वापर केला गेला.
आणि या जोधपूर संस्थानाचा किस्सा खूपच गाजला होता असं मी ऐकलंय. तिथे काय झालं होतं नक्की?
हो, जोधपूरचा पेच प्रसंग किंवा जोधपूर डिलेमा हा या संपूर्ण प्रक्रियेतला एक अत्यंत नाट्यमय आणि चिंताजनक क्षण होता म्हणायला हरकत नाही. जोधपूरचे महाराज होते हनवंत सिंग. तरुण होते, महत्वाकांक्षी होते. सुरुवातीला ते स्वतंत्र राहण्याच्या विचारात होते, पण मग त्यांना असं वाटलं की भारतात सामील होण्यापेक्षा पाकिस्तानात सामील झाल्यास जास्त फायदा होईल. त्यांची बॅरिस्टर जिनांशी बोलणी पण झाली होती.
काय सांगताय? पाकिस्तानमध्ये? हे ऐकून आश्चर्य वाटतंय. जोधपूर तर भौगोलिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या भारताच्या इतकं जवळ आहे. जिनांनी काय देऊ केलं होतं असं?
हो, हे खरंय. मिळालेल्या माहितीनुसार जिनांनी त्यांना काही मोठ्या ऑफर्स दिल्या होत्या. असं म्हटलं जातं की यात कराची बंदर वापरण्याची परवानगी होती, शस्त्र आयात करण्याचं स्वातंत्र्य होतं, जोधपूर ते हैदराबाद, सिंध या रेल्वे मार्गावर अधिकार होता आणि दुष्काळग्रस्त भागांसाठी धान्याचा पुरवठा करण्याची तयारी दाखवली होती. हरवंत सिंग यांना कदाचित वाटलं असेल की पाकिस्तानकडून त्यांना जास्त स्वायत्तता आणि चांगली डील मिळेल.
अरे बापरे, हे तर खूपच गंभीर होतं. मग पटेल आणि मेनननी काय केलं?
ही बातमी कळताच सरदार पटेल आणि व्ही पी मेनन यांनी तातडीने हालचाल केली. मेनन स्वतः महाराजांना भेटायला जोधपूरला गेले. त्यांनी महाराजांना समजावण्याचा प्रयत्न केला आणि भारताकडूनही आकर्षक प्रस्ताव दिला. यात जोधपूरला कच्छमधल्या कांडला बंदरापर्यंत रेल्वे लाईन देणं, शस्त्रास्त्रांची उपलब्धता आणि धान्याच्या पुरवठ्याबद्दल आश्वासनं देण्यात आली होती. त्याचवेळी लॉर्ड माउंटबॅटन यांनीही मध्यस्थी केली. त्यांनी महाराजांना स्पष्टपणे सांगितलं की जोधपूर हे हिंदू बहुसंख्य राज्य आहे आणि पाकिस्तानात सामील झाल्यास राज्यात गंभीर जातीय दंगली उसळू शकतात, ज्याची जबाबदारी मग त्यांच्यावर येईल.
हम्म, म्हणजे दबाव वाढला.
हो, आणि आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे जोधपूर संस्थानातलं वातावरणही पाकिस्तानमध्ये सामील होण्यास पूर्णपणे प्रतिकूल होतं. तिथले जे प्रभावशाली जहागीरदार आणि सरदार होते ना, त्यांचा या कल्पनेला तीव्र विरोध होता. व्ही पी मेनन यांनी हेही स्पष्ट केलं की भारताची फाळणी ज्या धार्मिक बहुसंख्येच्या तत्वावर झाली होती ना, त्यानुसार जोधपूरचं पाकिस्तानमध्ये जाणं हे त्या तत्वाच्या पूर्णपणे विरोधात आहे आणि हे भारत सरकार कदापि मान्य करणार नाही. यामुळे राज्यात गंभीर जातीय तणाव निर्माण होऊ शकतो.
म्हणजे चारी बाजूंनी दबाव होता महाराजांवर.
हो, अगदी. अखेरीस बरेच चर्चा, वाटाघाटी आणि दबावानंतर हनवंत सिंग यांनी भारतात सामील होण्याच्या कायदेशीर करारावर सही केली. इन्स्ट्रुमेंट ऑफ एक्सेशन म्हणतात त्याला.
हा करार म्हणजे संस्थानांनी संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण हे विषय भारत सरकारकडे सोपवण्याची कायदेशीर प्रक्रिया होती, बरोबर?
अगदी बरोबर.
आणि ऐकलं की सही केल्यानंतर तो पेन पिस्तूलचा किस्सा घडला होता.
पिस्तूल होतं आणि ते व्ही पी मेनन यांच्या दिशेने रोखलं.
अरे देवा!
मेनन यांनी प्रसंगावधान राखलं. तितक्यात लॉर्ड माउंटबॅटन तिथे आले आणि त्यांनी परिस्थिती शांत केली. नंतर अर्थातच ही घटना त्या तिघांमध्ये एका विनोदाचा विषय बनली, असं व्ही पी मेनन यांनी त्यांच्या पुस्तकात नमूद केलं आहे. पण यावरून त्यावेळची परिस्थिती किती तणावपूर्ण आणि नाजूक होती याचा अंदाज येतो.
खरंच, म्हणजे केवळ वाटाघाटीच नव्हत्या, तर अशा नाट्यमय घटनाही घडत होत्या.
बरं, दुसरा महत्वाचा मुद्दा तुम्ही प्रिव्ही पर्सचा सांगितला. या रकमा कशा ठरवल्या गेल्या? यात काही वाद वगैरे झाले का?
हो, प्रिव्ही पर्स हा एक अत्यंत महत्वाचा आणि तितकाच गुंतागुंतीचा मुद्दा होता. ही संस्थानिकांना सत्ता सोडण्याच्या बदल्यात मिळणारी वार्षिक पेन्शन होती आणि ती करमुक्त होती. याची रक्कम प्रत्येक संस्थानासाठी वेगळी होती. सुरुवातीला लहान राज्यांसाठी ईस्टर्न स्टेट्स फॉर्म्युला नावाचा एक फॉर्म्युला वापरण्याचा प्रयत्न झाला, पण मोठ्या आणि महत्वाच्या राज्यांसाठी तो लागू करणं शक्य नव्हतं. उदयपूर, मेवाड, जयपूर, जोधपूर, बिकानेर यांसारख्या मोठ्या राज्यांना त्यांच्या महसुलाच्या आणि राजकीय वजनाच्या मानाने जास्त रक्कम द्यावी लागली.
किती होती साधारण?
उदाहरणार्थ उदयपूरला दहा लाख, जयपूरला अठरा लाख, जोधपूरला सतरा पॉईंट पाच लाख, बिकानेरला सतरा लाख रुपये वार्षिक प्रिव्ही पर्स मंजूर झाली. ही रक्कम ठरवताना त्या राज्याचा महसूल किती आहे, त्यांचं राजकीय महत्त्व काय आहे आणि त्यांनी सामील होण्याची तयारी किती लवकर दाखवली, या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या गेल्या. आणि याबद्दल राजस्थानमधल्या प्रमुख काँग्रेस नेत्यांचीही सल्लामसलत केली जात होती, जेणेकरून स्थानिक भावनांचाही आदर राखला जाईल.
आणि संस्थानिकांच्या खाजगी मालमत्तेचं काय? ती राज्याच्या मालमत्तेतून कशी वेगळी केली गेली, हे पण सोपं नसावं.
अजिबात नाही, अजिबात सोपं नव्हतं. संस्थानिकांची खाजगी मालमत्ता कोणती, म्हणजे ज्यात त्यांचे राजवाडे, दागिने, खाजगी जमिनी, गुंतवणूक वगैरे येतात, आणि राज्याची म्हणजे सरकारी मालमत्ता कोणती, याचं वर्गीकरण करणं हे सुद्धा एक अत्यंत किचकट आणि वेळखाऊ काम होतं. अनेकदा व्ही पी मेनन यांनी स्वतः संस्थानिकांशी बसून चर्चा करून हे प्रश्न सोडवले. यासाठी बाकायदा याद्या तयार केल्या गेल्या, काही तत्त्व ठरवली गेली. या सगळ्यामागे उद्देश हा होता की संस्थानांमधल्या जुन्या एकाधिकारशाही राजवट संपुष्टात आणून तिथे लोकशाही आणि जबाबदार सरकार स्थापन करायची आहेत. भारत सरकार लोकांच्या हक्कांप्रती सहानुभूती बाळगून होतं आणि शांततापूर्ण मार्गाने हे सत्तांतर घडवून आणू इच्छित होतं, शक्यतोवर संघर्ष टाळून.
हे झालं राजकीय आणि आर्थिक पातळीवरचं आव्हान. पण प्रशासकीय पातळीवरही आव्हानं असणारच, कारण इतक्या वेगवेगळ्या राज्यांच्या व्यवस्था एकत्र आणायच्या होत्या.
नक्कीच. प्रशासकीय आव्हानही प्रचंड होती. विचार करा ना, अठरा एकोणीस वेगवेगळ्या राज्यांच्या वेगवेगळ्या प्रशासकीय पद्धती होत्या. महसूल गोळा करण्याच्या व्यवस्था वेगळ्या होत्या, न्यायप्रणाली वेगळ्या होत्या.
हम्म.
या सगळ्यांना एकत्र आणून एक सुसंगत प्रशासकीय रचना उभी करायची होती. संस्थानांमध्ये काम करणारे हजारो कर्मचारी होते, त्यांना नवीन प्रांतीय सेवेत कसं सामावून घ्यायचा हा प्रश्न होता. केंद्रीय आणि प्रांतीय कायदे या नवीन प्रदेशात लागू करायचे होते, म्हणजे संपूर्ण प्रशासनाची पुनर्रचना करावी लागली. यासाठी विशेष अधिकारी आणि तज्ज्ञ समित्या नेमण्यात आल्या होत्या.
आणि कारभार सुरळीत चालावा यासाठी काही विशेष तरतूद केली होती का?
हो, नवीन संघराज्यांमध्ये सुशासन सुनिश्चित करणं गरजेचं होतं. यासाठी विलिनीकरणाच्या करारांमध्ये, ज्याला कव्हेनंट म्हणतात, त्यात एक महत्वाची तरतूद आवर्जून टाकण्यात आली होती.
ती म्हणजे जोपर्यंत या नवीन राज्यांची स्वतःची घटना किंवा घटना समिती तयार होत नाही आणि लागू होत नाही, तोपर्यंत तिथले राजप्रमुख आणि त्यांचं मंत्रिमंडळ हे भारत सरकारच्या सर्वसाधारण नियंत्रणाखाली आणि मार्गदर्शनाखाली काम करेल.
अच्छा, म्हणजे सुरुवातीला केंद्र सरकारची पकड घट्ट ठेवली होती.
हो, त्यामुळे केंद्राला सुरुवातीच्या काळात हस्तक्षेप करण्याचा आणि गोष्टी योग्य दिशेने जात आहेत याची खात्री करण्याचा अधिकार मिळाला.
ओके. मग अखेरीस मग हे बृहत राजस्थान कधी अस्तित्वात आलं आणि त्याची रचना साधारण कशी होती?
तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी सरदार पटेलांच्या हस्ते बृहत राजस्थानचे औपचारिक उद्घाटन झाले. हा दिवस आजही राजस्थान दिन म्हणून साजरा केला जातो.
राजस्थान दिन तीस मार्च.
हो. त्यावेळी या नव्या राज्याचं क्षेत्रफळ सुमारे एक लाख वीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी चौरस मैल होतं आणि लोकसंख्या अंदाजे अकरा पॉईंट दोन दशलक्ष म्हणजे एक कोटी बारा लाख होती. पुढे मे एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये जेव्हा मत्स्य युनियनचंही यात विलिनीकरण झालं, तेव्हा क्षेत्रफळ वाढवून झालं एक लाख अठ्ठावीस हजार चारशे चोवीस चौरस मैल आणि लोकसंख्या झाली तेरा पॉईंट एक दशलक्ष म्हणजे एक कोटी एकतीस लाख.
आणि या नवीन राज्याच्या कारभाराची मुख्य वैशिष्ट्ये काय होती, जी करारांमध्ये नमूद केली होती?
हो, त्या करारांची काही प्रमुख वैशिष्ट्ये होती. एक म्हणजे एकात्मिक शासन. संपूर्ण प्रदेशासाठी एकच कार्यकारी मंडळ म्हणजे मंत्रिमंडळ, एकच कायदेमंडळ आणि एकच न्यायपालिका असेल. संस्थानिकांनी त्यांचे शासनासंबंधीचे सर्व अधिकार या नवीन संघाला हस्तांतरित केले.
ठीक आहे.
दुसरं, प्रिव्ही पर्स. संस्थानिकांना त्यांच्या खाजगी खर्चासाठी निश्चित करमुक्त प्रिव्ही पर्सची हमी देण्यात आली.
हं.
तिसरं, खाजगी मालमत्ता आणि सन्मान.
हं.
त्यांच्या खाजगी मालमत्तेची, त्यांचे वंशपरंपरागत सन्मान आणि पदव्या यांची हमी देण्यात आली. चौथं, राजप्रमुख. राजप्रमुख हे या नव्या संघाचे घटनात्मक प्रमुख असतील. बृहत राजस्थानसाठी जयपूरच्या महाराणांना वंशपरंपरेने राजप्रमुख बनवण्यात आले. पण एक विशेष गोष्ट केली गेली. मेवाडच्या उदयपूर महाराणांना, जे सर्व संस्थानिकांमध्ये ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित मानले जात होते, त्यांना आजीवन महाराज प्रमुख हा सर्वोच्च सन्माननीय खिताब देण्यात आला. हा खिताब फक्त त्यांच्यापुरताच मर्यादित होता, त्यांच्या वारसांना तो मिळणार नव्हता.
अच्छा, महाराज प्रमुख हा एक विशेष सन्मान होता.
हो. पाचवं वैशिष्ट्य होतं केंद्राचे कायदेविषयक अधिकार. ही एक अत्यंत महत्वाची तरतूद होती. राजप्रमुखांवर हे बंधन घालण्यात आले की त्यांनी केंद्र सरकारच्या कायदेमंडळाला म्हणजे पार्लमेंटला संघसूची आणि समवर्ती सूची म्हणजे कॉन्करंट लिस्टमधील सर्व विषयांवर फक्त कर वगळता कायदे करण्याचा अधिकार द्यावा.
या एक तरतुदीमुळे राजस्थान कायदेशीरदृष्ट्या भारताच्या इतर प्रांतांच्या बरोबरी झाले.
आणि शेवटचं?
आणि सहावं, केंद्राचे नियंत्रण. जोवर स्थानिक घटना समिती घटना तयार करत नाही, तोवर प्रशासन भारत सरकारच्या नियंत्रणाखाली राहील, ही तरतूद ही होतीच.
एक विशेष गोष्ट अशी दिसते की इतर काही मोठ्या संस्थानांप्रमाणे, म्हणजे मैसूर किंवा सौराष्ट्र, राजस्थानसाठी वेगळी संविधान सभा बोलवली गेली नाही. याचं कारण काय?
बरोबर आहे. याचं कारण म्हणजे पंधरा एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बृहत राजस्थानच्या राजप्रमुखांनी, म्हणजे जयपूरच्या महाराजांनी, एका सुधारित विलीन करारावर सही केली. या करारान्वये त्यांनी हे मान्य केलं की भारताची जी संविधान सभा घटना तयार करत आहे, तीच घटना बृहत राजस्थानलाही लागू होईल. त्यामुळे मग वेगळ्या संविधान सभेची गरजच उरली नाही.
अच्छा.
ह्या एका निर्णयाने राजस्थान पूर्णपणे भारतीय संघराज्याचा भाग बनण्याच्या प्रक्रियेला खूप गती दिली.
ठीक आहे. म्हणजे राज्य तर तयार झालं, पण अजून एक व्यावहारिक अडचण येत असेल, ती म्हणजे एन्क्लेव्स किंवा अंतःक्षेत्रांची, म्हणजे एका राज्याचा भाग दुसऱ्या राज्याच्या मध्ये असणं. याचं काय केलं गेलं?
मध्य भारताच्या आजच्या मध्य प्रदेशाचा भाग हद्दीने वेढलेला असणे.
हम्म.
आणि मध्य भारताचा एखादा भाग राजस्थानच्या हद्दीत असणे, यामुळे कर गोळा करणे, कायदा सुव्यवस्था राखणे, विकास योजना राबवणे यात खूप अडचणी येत होत्या.
हो, कल्पना करू शकतो. यावर काय तोडगा काढला गेला? हे तर नकाशावर पण विचित्र दिसत असेल.
यावर एक अतिशय व्यवहार्य तोडगा काढण्यात आला. जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये राजस्थान आणि मध्य भारत या दोन राज्यांमध्ये या एन्क्लेव्सच्या परस्पर अदलाबदलीचा करार झाला. याला अर्थातच भारत सरकारची म्हणजे स्टेट्स मिनिस्ट्रीची मान्यता होती.
म्हणजे गावांची अदलाबदल केली गेली?
हो, अगदी गावांची अदलाबदल केली. या कराराचा मुख्य उद्देश सीमा सरळ करणे आणि प्रशासन सोपे करणे हा होता. यात केवळ जमिनीचीच अदलाबदल झाली नाही, तर त्या भागातील मालमत्ता, लोकांचे हक्क आणि प्रशासकीय जबाबदाऱ्या यांचीही देवाणघेवाण झाली. या करारावर दोन्ही राज्यांच्या राजप्रमुखांनी आणि भारत सरकारतर्फे व्ही पी मेनन यांनी स्वाक्षऱ्या केल्या. विशेष म्हणजे या करारासोबत कोणत्या गावांची अदलाबदल झाली याची तपशीलदार यादीसुद्धा जोडलेली होती.
अरे वा.
यावरून हे दिसून येतं की सरदार पटेल आणि व्ही पी मेनन यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने केवळ मोठी राज्ये एकत्र आणण्यावरच लक्ष केंद्रित केलं नाही, तर प्रशासकीय सुसूत्रता आणि व्यवहार्यता आणण्यासाठी किती बारकाईने काम केलं.
खरंच खूप मोठं आणि किचकट काम होतं हे. तर या सगळ्या चर्चेचा आपण निष्कर्ष काय काढू शकतो? इतक्या विखुरलेल्या आणि वैविध्यपूर्ण राजपुताना प्रदेशाचं एका आधुनिक राज्यात रूपांतर होणं, याचा अर्थ काय आहे?
याचा अर्थ असा की अ, ही प्रक्रिया म्हणजे स्वतंत्र भारताच्या इतिहासातला एक खूप महत्त्वाचा अध्याय आहे. हे केवळ भौगोलिक एकीकरण नव्हतं, तर राजकीय, प्रशासकीय आणि भावनिक पातळीवरही एका नव्या राष्ट्राच्या निर्मितीचा तो भाग होता.
यात सरदार पटेल आणि व्ही पी मेनन यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय नेतृत्वाने अत्यंत महत्वाची भूमिका बजावली. यात गुंतागुंतीची मुत्सद्देगिरी होती, संस्थानिकांच्या काही रास्त चिंता होत्या, जसं प्रिव्ही पर्स, खाजगी मालमत्ता, त्यांचं समाधान करण्याची कला होती. संभाव्य मोठी संकटं, जसं जोधपूर प्रकरण, त्यावर वेळीच मात करण्याची क्षमता होती आणि प्रशासकीय आव्हानं, जसं एन्क्लेव्सची अदलाबदल, ती सोडवण्याची दूरदृष्टी होती.
हम्म.
स्वातंत्र्यानंतर भारतात शेकडो संस्थानांचं विलिनीकरण करून एकसंध राष्ट्र निर्माण करण्याच्या त्या महाकाय प्रक्रियेत राजपुतानाचं एकत्रीकरण हे एक अत्यंत महत्वाचं आणि बरचसं यशस्वी उदाहरण मानलं जातं. यात वाटाघाटी, धोरणात्मक दबाव आणि काळजीपूर्वक केलेलं प्रशासकीय नियोजन यांचा एक सुरेख मिलाप दिसतो. विशेष म्हणजे या प्रक्रियेत संस्थानिकांचे काही विशेषाधिकार आणि सन्मान जपण्याचा प्रयत्न करतानाच नवीन भारतीय प्रजासत्ताकाखाली लोकशाही मूल्यांवर आधारित एकात्मिक प्रशासन निर्माण करण्याचं मुख्य उद्दिष्ट यशस्वीरित्या साधलं गेलं. हे भारताच्या राष्ट्र उभारणीच्या प्रक्रियेचे एक उत्तम उदाहरण आहे.
जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण पाहिलं की सुरुवातीला जी मत्स्य युनियन बनली होती ती नंतर बृहत राजस्थानमध्ये विलीन झाली. पण तरीही त्या करारात एक तरतूद ठेवली होती म्हणे की भविष्यात भरतपूर आणि धोलपूर या राज्यांमध्ये त्यांची भाषिक आणि सांस्कृतिक जवळीक आहे, ब्रजभाषा. त्यामुळे संयुक्त प्रांतात, म्हणजे आजचा उत्तर प्रदेश, सामील व्हायचं की नाही याबद्दल लोकांचं मत आजमावलं जाऊ शकतं.
हो, अशी तरतूद होती.
प्रत्यक्षात तसं काही झालं नाही, पण ही तरतूद काय दर्शवते? म्हणजे औपचारिक एकत्रीकरणानंतरही लोकांची ओळख, त्यांची भाषिक ओढ आणि राज्याच्या सीमा या किती गुंतागुंतीच्या आणि कदाचित प्रवाही असू शकतात यावर हे नक्कीच विचार करायला लावणार आहे. या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल खूप धन्यवाद. खूप चांगली माहिती मिळाली.